विहामांडवा येथे भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्तानं निघालेल्या शोभायात्रेमध्ये भगवान महावीरांची पालखी आणि सुसज्ज रथामध्ये भगवान महावीरांची प्रतिमा स्थापन करण्यात आली होती. सुश्राव्य वाद्यांमध्ये शोभायात्रा मंदिरापासून गावातील मुख्य चौकामधून संभाजी चौकापर्यंत अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अबालवृद्धांच्या, माता भगिनींच्या सहभागामध्ये संपन्न झाली. प्रत्येकाच्या डोक्यावरील टोपी आणि गळ्यातील रुमाल शोभून दिसत होता. महावीर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत प्रमोद खोबरे, उपाध्यक्ष संयम बालचंद पहाडे, उपाध्यक्ष वर्धमान गौतम अबड, विहामांडवा सकल जैन समाजाचे अध्यक्ष दीपक कासलीवाल, सरपंच बाप्पासाहेब येळे, उपसरपंच मुकेश काला, ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील डुकरे, दीपक गाभुड, विनोद निंबाळकर, पांडुरंग पवार, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी, उपाध्यक्ष राजेंद्र भाकरे, समाजसेवक तथा पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, संपूर्ण जैन बांधव समाज, गावातील सर्व धर्मीय सहभागी झाले होते. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांच्याकडून शोभायात्रेमध्ये सर्वांसाठी थंडगार आईस्क्रीमचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचा समारोप जैन स्थानकामध्ये सर्व गावकऱ्यांसाठी आयोजित केलेल्या गौतमचंद महावीर चंद अंबड यांच्या सुरुची भंडाऱ्याच्या महाप्रसादातून करण्यात आला. कोणत्याही पोलिसांचं संरक्षण न घेता शांतता आणि शिस्तबद्धपणे निघालेल्या मिरवणुकीचा गावकऱ्यांनी कौतुक केलंय आणि सर्वांनी आदर्श घ्यावा अशा प्रकारची मनमोहक मनोमन इच्छा व्यक्त केली आहे.